भाजपमध्ये इन्कमिंग सुरूच. बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक, माजी पदाधिकारी व व्यावसायिकांचा भाजपमध्ये प्रवेश. भारतीय जनता पक्षाच्या विकासाभिमुख कार्यपद्धतीवर व नेतृत्वावर विश्वास ठेवून वसई विधानसभा क्षेत्रातील अनेक मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते व विविध पक्षांचे पदाधिकारी यांनी मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यालय, मुंबई येथे भव्य जाहीर पक्षप्रवेश केला. भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण व वसई विधानसभेच्या आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांच्या कार्यप्रणाली व विकास कामांवर प्रभावित होऊन बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक सरदार छोटू आनंद, सामाजिक कार्यकर्ते राजू इसाई, विशेष कार्यकारी अधिकारी सरदार रवींद्र सिंग आनंद, युथ काँग्रेसचे माजी सरचिटणीस करणदीप सिंग अरोरा तसेच प्रतिष्ठित व्यावसायिक, माजी अधिकारी आणि विविध समाज घटकातील मान्यवरांनी आज भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्यात बिझनेसमॅन सरदार चरणजीत सिंग सभरवाल, हॉटेल व्यावसायिक सरदार गुरजिंदर सिंग चावला, माजी एअरफोर्स अधिकारी सरदार सुखदेव सिंग, सरदार भूपिंदर सिंग, पंजाबी संस्कृती समाज संस्थापक सरदार मनजीत लांबा, माजी मर्चंट नेव्ही अधिकारी सरदार दिलबाग सिंग, सरदार गुरजीत सिंग छबरा, सरदार जसमीत सिंग छबरा, सरदार भूपिंदर सिंग हंसपाल तसेच केरळ समाजाचे सुरेंद्र नायर यांनी देखील भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण व आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांच्या हस्ते सर्व नव्या कार्यकर्त्यांचे हार्दिक स्वागत करण्यात आले व पक्षाच्या राष्ट्रहित व समाजहितासाठी काम करण्याचे आवाहन करण्यात आले. या सोहळ्यात नवनाथ पंत, भाजप वसई विरार शहर जिल्हा सरचिटणीस विजेंद्र कुमार, अपर्णा पाटील, माजी नगरसेवक दिनेश भानुशाली, संतोष घाग, मिकी आनंद व मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.